नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. आज एक खूप इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आलो आणि ते म्हणजे तुमच्या डिमांडवर. ठीक आहे, आज आपल्याला टॉपिक शिकायचा आहे की जो काही मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणामध्ये एक पार्ट आहे जो असतो शब्दसिद्धीचा. शब्दसिद्धीमध्ये एक पार्ट असतो की आपलं जे काही म्हणजे शब्दसिद्धी म्हणजे वेगवेगळे टाईप आहेत, त्याच्यामध्ये एक असा घटक असतो ज्याच्यामध्ये आपले जे काही मराठी भाषा आहे त्या मराठी भाषेमध्ये आपण जे काही शब्द वापरतो ते प्रत्येकच शब्द हे मराठी भाषेतले नसतात, म्हणजे नाही आहेत, नसतात म्हणजे नाहीच आहेत. पण काही काही असे शब्द आहेत जे आपण परकीय भाषेतून घेतलेले शब्द आहेत, पण आपण ते मराठीमध्ये वापरतो. मग ज्या वेळेस मराठीचा अभ्यास करतो आपण, मराठीचा पेपरचा अभ्यास करतो, तुम्ही मग कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, मग पोलीस भरती करा, तुम्ही सरळ सेवा करा, MPSC करा, काही पण करा, जे काही परीक्षा तुम्ही स्पर्धा परीक्षा करता त्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला MPSC मध्ये प्रश्न विचारला जाते की हे हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतला आहे, बरोबर आहे, कोणत्या भाषेतला आहे, मग आपल्याला माहित पाहिजे की तो जो शब्द आहे तो नेमका कोणत्या भाषेतून आलाय, किंवा आपण जे मराठीमध्ये तो शब्द वापरतो तो नेमका शब्द कोणत्या भाषेतून आपण घेण्यात आलाय. तर मग अशाच प्रकारचे जे काही मराठीमध्ये असतात ना मित्रांनो, ते पोर्तुगीज शब्द आपण मराठीत वापरतो. आपली आजची ट्रिक आहे अरबी शब्दाची, तर अरबी शब्द सुद्धा मराठीत वापरतो, कानडी शब्द आहे, तेलुगू शब्द आहे, असे जवळपास खूप सारे शब्द जे आहेत आपण मराठीमध्ये काय असतो मित्रांनो वापरत असतो. तर मुद्दा सांगायचं काय आहे, ज्या वेळेस तुम्हाला याच्यावर प्रश्न येईल अरबी शब्दावर, तर त्यावेळी तुम्हाला अरबी शब्द ओळखता आला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हे शब्द ओळखत असतो त्यावेळी तुम्हाला कन्फर्म म्हणजे 100% माहीतच पाहिजे की आपला हे जे शब्द आहे याच्यातलं, आता सपोज मी विचारलं मालक हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत रुजू झालाय, तर तुम्हाला चटकन समजलं पाहिजे अरबी भाषेतून काय झालंय, हे मराठी भाषेमध्ये शब्द आलाय. हे समजणार कसं? तुम्ही जर असं दिवसभर एक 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 शब्द जरी वाचत राहिले तरी तुम्हाला हे आठवण राहणार नाही, जोपर्यंत तुम्ही यांची ट्रिक बनवणार नाही किंवा आपल्या परिस्थितीशी यांना जुळवून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे शब्द बिलकुल एकही पर्सेंट आठवण राहणार नाही. तर याच्या पहिलेही ऑलरेडी माझा एक व्हिडिओ अरबी शब्दांचं पार्ट 1 जो युट्यूबवर आहे, माझ्या Agnidivya knowledge express या युट्यूब चॅनलवर आहे, तो पाहून घ्या, त्याच्यानंतर हा पार्ट बघा. याच्यामध्ये मी जवळपास आणि पोरांनी पण खूप साऱ्या पोरांनी कमेंट केली होती व्हिडिओमध्ये की सर थोडासा व्हिडिओ मोठा बनवा, काही शब्द एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ऍड करा. त्याच्यामुळं मग मी तुमच्या विनंतीला मान देऊन त्याच्यामध्ये काही जवळपास 3-4 पुस्तक मी रेफर केलं. त्यावेळी मला समजलं की याच्यामधले जे काही शब्द आहेत ते जवळपास काही काही शब्द एकदम कॉमन कॉमन आहेत. मग ते शब्द मी काय केला त्याच्यात घेऊन आला आणि ते ट्रिक बनवलं. आणि हे जे ट्रिक आहे मित्रांनो हे तुम्ही विसरणार नाही, ही माझी गॅरंटी. का? कारण हे जे ट्रिक आहे हे आपल्या घरच्याशी रिलेटेड आहे. म्हणजे आपले जे काही वडील आहे, आपले जे वडील आहे त्यांची ऍक्च्युअल मध्ये काय परिस्थिती असते ज्यावेळी आपण प्रिपरेशन करत असतो त्यावेळी त्यांची जे कंडिशन असते ना ते कंडिशन मी अरबी शब्दाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते तुम्हाला तुमच्यापर्यंत काय करायचं आहे मित्रांनो, मला पोहोचवायचं आहे. आपल्या घरची जी कन्फर्म परिस्थिती आहे ना, आपली जी परिस्थिती आहे, आपली घरची गरिबीची परिस्थिती, सेम परिस्थिती कुठे आहे मित्रांनो, इथे आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अरबी शब्द म्हटलं की डायरेक्ट आपल्या बापाची आठवण आली पाहिजे. अरबी शब्द म्हटल्यावर बाप आठवला पाहिजे आणि बाप जिथून आठवला तिथून हे ट्रिक काय झाली पाहिजे मित्रांनो, सुरू झाली पाहिजे. तर आता तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही, हे मला ट्रिक तुम्हाला समजावून सांगायचे आहे, त्याच्यामुळे निवांत शांतपणे शेवटपर्यंत बघत बसायचं आणि मी काय काय सांगतो ते लक्षात ठेवायचं. हे जे शब्द आहेत पूर्ण, त्याच्यामध्ये जेवढे शब्द आहेत तेवढे ट्रिक आहेत, ते तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो आपली जी काही ट्रिक आहे त्या ट्रिकचं नाव आहे अर्ज झाले मंजूर. काय ट्रिकचं नाव आहे? अर्ज झाले मंजूर. कोणतेही जसं नाटक असलं तर नाटकाला नाव असते, पिक्चर असला तर पिक्चरला नाव असते, तसंच का आपल्या ट्रिकला नाव आहे अर्ज झाले मंजूर. आता अर्ज कसे मंजूर झाले आणि त्याची परिस्थिती एकंदरीत काय होती या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे. आता बघा, एक गरीब रयत होती. कोण होती? गरीब रयत होती. समजून घ्या पूर्ण नीट काय म्हणतोय मी. एक गरीब काय होती मित्रांनो, रयत होती. गरीब राहते, रयत म्हणजे लोक असतात ते रयत असते. खूप मेहनती होती. कशी होती? मेहनती होती. पण त्यांच्यावर नेहमी काय व्हायचं मित्रांनो, जुलूम व्हायचं. काय व्हायचं? जुलूम व्हायचा. गरीब रयत होती, रयत खूप मेहनती होती, पण त्यांच्यावर नेहमी काय व्हायचं मित्रांनो, जुलूम व्हायचं. त्यांना पण वाटायचं आयुष्यात की आपली पण काय पाहिजे, एखादी इमारत पाहिजे, एखादी काय पाहिजे, आपली इमारत पाहिजे. आणि त्या इमारतमध्ये कमीत कमी आपलं दुसरं काही नाही पण एक जवळपास आपलं कंदील तरी असावा, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात काय येईल, प्रकाश येईल. मित्रांनो काय म्हणायचं आहे, एक गरीब आहेत, गरीब रयत आहे, पण ते कसे आहे, खूप मेहनती आहे, मेहनती आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, त्यांच्यावर खूप जुलूम होत असतो. तर त्यांना पण वाटत असते की आपलं पण एक इमारत असावं आणि त्या इमारतीमध्ये काय असावं मित्रांनो, कंदील असावं, म्हणजे प्रकाश असावा, कंदील असावा. पण हे सगळं करण्यासाठी काय पाहिजे मित्रांनो आयुष्यात? आयुष्यात पाहिजे दौलत. का पाहिजे दौलत? म्हणजे पैसा. पैसा हा वेगळा शब्द झाला, पण अरबी शब्दामध्ये म्हटलं तर कोणता वापरला जातात, दौलत. हे सगळं करण्यासाठी काय पाहिजे मित्रांनो, दौलत पाहिजे. आता दौलत पाहिजे तर आपण गरीब राहतो, घरी बसून तर दौलत भेटणार नाही. मग आपल्याला कुठे जावं लागेल मित्रांनो, शहरामध्ये जावं लागेल. कुठे जावं लागेल? शहरात जावं लागेल. आता शहरात जायचं आहे पण आपली हिंमत होत नाही का? कारण आपण ऑलरेडी गरीब, आपण खेड्यागावातले राहणारे लोक, त्याच्यामुळे आपली काय होत नाही हिंमत. तुमची ऑलरेडी हिंमत नाही होत, आधी जेव्हा होती प्रिपरेशनला यायच्या पहिले तेव्हा आपली हिंमत होत नव्हती. दौलत पाहिजे तर दौलतीसाठी आपल्याला शहरात जावं लागेल, पण शहरात जायचं तर आपल्याला हिंमत नाही का? कारण शहरातला आपल्याला कायदा माहित नसतो, कायदा माहित नसतो. मग आपण करायचं काय, आपल्याला शहरात जायचं आहे, दौलत पाहिजे. मग मित्रांनो त्यांनी एका वकिलाला बोलवलं. हे गरीब रयतीने काय केलं, वकिलाला बोलवलं. वकिलाला सांगितलं कंडिशन, आम्हाला दौलत पाहिजे, शहरात जायचंय. मग वकिलांनी काय केलं, एक नकाशा काढला. नकाशा काढल्यानंतर त्यांनी वकिलांनी सांगितलं त्या रयतेला का तुम्हाला पहिले जर शहरात जायचं असेल तर पहिला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल, तालुक्याच्या ठिकाणाहून तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल. मग जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक साहेब भेटेल, तो तुमचा मालक राहील. होऊ शकते तो स्पर्धा परीक्षेमधून पास होऊन काहीतरी अधिकारी बनून तो शहरात गेला असेल, आता साहेब झालाय, तो मालक झालाय. त्याच्यानंतर त्या मालकाचं नाव काय होतं मित्रांनो, त्या मालकाचं नाव होतं सुलतान शाहीर. काय नाव होतं? सुलतान शाहीर नाव होतं.
मग आता सुलतान शाहीर या मालकाकडे जायचं आहे, या साहेबाकडे जायचं आहे का, आपल्याला दौलत पाहिजे. मग जायचं तर जायचं कशाने, हा प्रॉब्लेम आला ना. जायचं आता लक्षात ठेवा, हे जी कंडिशन आहे ना, हे आपल्या स्वतःच्या बापावर अप्लाय करून बघायची. कारण ज्यावेळेस आपल्या घरी पैसा नसतो त्यावेळी जेव्हा आपलं कर्ज मागायचं असतं त्यावेळी सेम कंडिशन हे होत असते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आता जायचं आहे त्या सुलतान शाहीर साहेबाकडे, जायचं कशाने? मग त्यांनी ठरवलं जहाजाने जायचं. पण जहाजाने जायचं पण नेमकं कधी जायचं याची तारीख ठरवली मित्रांनो. तारीख ठरवल्यानंतर मग ज्या वेळेस ते जहाजानी बंदरावर पोहोचले शहरामध्ये, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपल्या साहेबाची काय नाही म्हणे, मालकाची तब्येत बरी नाही. काय बरोबर नाही? मालकाची तब्येत बरोबर नाहीये. मग तब्येत बरोबर नाही असल्यावर जेव्हा ते गेले साहेबाकडे, तेव्हा साहेब बसले होते सोफ्यावर. कुठं बसले होते? सोफ्यावर बसले होते आणि तबला वाजवत बसले होते. काय करत होते? तबला वाजवत बसले होते. मग ज्या वेळेस हे जी रयत आहे या साहेबाकड गेली त्यांच्या घरी, त्यावेळी त्यांनी त्यांना काय दिलं? साहेबाला अर्ज दिला. अर्ज दिला. अर्ज कशाचा होता? दौलत पाहिजे म्हणून, म्हणजे थोडस कर्ज टाईप अर्ज देऊन त्यांनी दौलत मागितली साहेबाकडे. आम्ही काहीतरी तुमचं काम करू, पण आम्हाला काय पाहिजे? दौलत पाहिजे अशी म्हटली. ही जेव्हा बातमी त्या मालकानं ऐकली त्यावेळी त्यांनी काय म्हटलं? ऐन हंगामात आला रे बा खर्च, फालतूची काय झाली म्हणे घरी ऐन जमावबंदी झाली. आता मग मालकाने म्हटलं तेवढ्या दुरून तुम्ही आलेच आले, तुमचा मी अर्ज काय करतो मित्रांनो, मंजूर करतो. अर्ज काय करतो? मंजूर करतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत काय करावं लागेल? एक पैज किंवा करार करावा लागेल. काय करावं लागेल? पैज किंवा करार करावा लागेल. आता एवढ्या दुरून आल्यानंतर मग त्यांना मालकाने विचारलं, त्या रयतेला विचारलं मालकांनी, कबूल आहे का सांगा. मग त्यांनी म्हटलं का एवढ्या दुरून जेव्हा आम्ही आलो, आता जे आहे ते आहे, कबूल आहे म्हटलं त्यांनी. मग मालकाने सांगितलं, जर मी दिलेली दौलत तुम्ही मुदतीच्या आत माझा हिशोब जर मला जाहीर केला तर मी तुम्हाला इनाम देईन, आणि जर माझी दौलत वापस करण्याच्या आधी काही तमाशा केला तर मी तुमच्या विरुद्ध तक्रार करीन आणि माझा हुकूम काढून तुमच्या मकानाला काय लावीन म्हणे मित्रांनो, कुलूप लावीन मित्रांनो. मग तुम्हीच ठरवा अर्ज मंजूर करायचं की नाही करायचं. मित्रांनो, हे आपल्या प्रत्येक घराघरामध्ये परिस्थिती असते. ज्यावेळेस आपल्या घरी पैसा नसतो त्यावेळेस आपली जी काही घरचे लोक आहे, आपले आई वडील आहेत, त्यांच्यावर ही परिस्थिती जाऊन सावकाराच्या पायापोटी पडून आपल्याला काय करावं लागतं मित्रांनो, कर्ज घ्यावं लागतं. त्यावेळेस तेच कंडिशन तुमच्या प्रत्येकाच्या आई वडिलांवर कोणावर घरी येऊ नये त्याच्यासाठी अभ्यास करायचा आहे. म्हणून असं पेटलं पाहिजे माणसानं, माणसाच्या अंगामध्ये काय केलं पाहिजे, पेटलं पाहिजे. म्हणून आपली ट्रिक बी तेच आहे सेम. एकदा रिकॉल करतो मित्रांनो, एकदम फास्ट मध्ये रिकॉल करतो. आपल्या बापाला डोक्यात घ्यायचं, आठवण करायचं. आपली घरची गरीब परिस्थिती आहे, आपण रयत आहोत, आपण मेहनती आहोत, पण आपल्यावर जुलूम होणार आहे. आपल्यालाही वाटतं आपली एखादी इमारत व्हावी, घरात कमीत कमी कंदील तरी दिवा राहावं. त्यासाठी काय पाहिजे मित्रांनो, पैसा पाहिजे. पण पैसा कुठं राहणार आहे, शहरात जावं लागणार आहे. त्याच्यासाठी हिंमत नाही आपली. मग आपल्याला काय माहित नसतं, कायदा व्यवस्था माहित नसते. कायदा मग आपण वकिलाला बोलवलं, वकिलाला काय केलं, त्यांनी नकाशा बघितला.
नकाशा बघितल्यानं त्यांनी सांगितलं शहरात जायचं आहे तर पहिले तालुक्याला जावं लागेल, मग जिल्ह्याला जावं लागेल, तिथं तुम्हाला साहेब भेटेल, तो मालक राहील तुमचा. त्याचं नाव होतं मित्रांनो सुलतान शाहीर. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे तर कशाने जायचं, जहाजाने जायचं. मग जायचं कधी, तर त्यांनी तारीख ठरवली. मग ज्यावेळेस बंदरावर त्यांनी शहराच्या गेले त्यावेळेस त्यांना समजलं की ते मालक आहे त्याची तब्येत बरोबर नाही आहे. मग त्यांनी जेव्हा त्याच्या घरी गेलं तेव्हा तो मालक जो सुलतान शाहीर होता तो सोफ्यावर बसला होता तबला वाजवत मित्रांनो. मग ज्या वेळेस ह्या रयतेनी त्यांना अर्ज दिलं, ही बातमी ऐकून ज्यावेळेस बातमी ऐकली त्या मालकाने त्यावेळी त्यांनी काय म्हटलं, अरे हंगामात आला रे बा खर्च, फालतूची काय झाली म्हणे, जमावबंदी झाली. बरं ठीक आहे म्हणे, आले तर आले, तुमचा अर्ज मंजूर करून घेतो, पण त्यासाठी माझ्यासोबत काय करावं लागेल, पैज किंवा करार करावा लागेल, कबूल आहे का सांगा. मग त्यांनी म्हटलं कबूल आहे. मग ही त्यांनी सांगितलं जर तुम्ही दिलेली दौलत मुदतीच्या आत माझा हिशोब जर जाहीर केला तर मी तुम्हाला इनाम देईन, आणि जर काही तमाशा केला तर मी तुमच्या विरुद्ध तक्रार करीन आणि माझा हुकूम काढून तुमच्या मकानाला काय करीन म्हणे मित्रांनो, कुलूप लावीन. तर आता तुम्हीच ठरवा तुम्हाला अर्ज मंजूर करायचं की नाही करायचं. हे सगळे तुम्ही जेव्हा रिकॉल कराल, स्वतःच्या परिस्थितीशी यांना जुळवून घ्याल त्या ट्रिकला, त्यावेळी ऑटोमॅटिक तुमचे एवढेचे जवळपास इथं 42 ते 43 शब्द आहेत, पूर्णच्या पूर्ण शब्द तुमच्या लक्षात राहील. कारण आपल्या परिस्थितीशी मित्रांनो हे काय आहे, रिलेटेड आहे. म्हणून परिस्थिती बदलवायची हे वेळ जर आपल्या घरच्या येऊ द्यायची नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, अभ्यास करावा लागेल. मग मी तुम्हाला प्रश्न विचारलं की मालक हा शब्द कोणत्या, मालक हा जो शब्द हा नेमका कोणत्या भाषेतून आपल्या मराठी भाषेत रुजू झाला, तुम्हाला चटकन समजलं पाहिजे. आपला बाप कोणाकडे गेला होता पैसे मागायला, मालकाकडे गेला होता. कधी अरबी शब्दाचे ट्रिक. मग तुम्हाला माहित पाहिजे तबला शब्द कुठून आला. मग तुम्हाला माहित पाहिजे ज्यावेळेस आपल्या बापांनी कर्ज मागायला गेलं त्यावेळी तो साहेब होता, तो तबला वाजवत बसला होता, हे लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. मग तुम्हाला माहित पाहिजे का नकाशा हा शब्द कुठे आहे, मग कोणत्या भाषेतून आला तर तुम्हाला माहित पाहिजे. आपल्या बापाला पैसा मागायला शहरात जायचं होतं, त्यांनी वकिलाला बोलवून काय दिलं मित्रांनो, नकाशा दाखवला. मग तुम्हाला माहित पाहिजे पैज आणि करार हा शब्द कोणत्या भाषेतून आलाय, तर त्यांनी मग तुम्हाला आठवलं पाहिजे की आपल्या बापाने जेव्हा कर्ज घेतलं त्यावेळी त्या मालकासोबत काय केला होता, करार केला होता. तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो अर्ज काय झालं होतं, आपलं मंजूर झालं होतं आणि आपली जी ट्रिक होती अर्ज झालं मंजूर. हे जो होतं व्हिडिओ मित्रांनो हा अरबी शब्दांचा पार्ट 2 होता. त्याच्या पहिलेचा पण एक व्हिडिओ आहे, तो पाहून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन जे काही व्हिडिओ आहेत ते भेटणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या जे व्हिडिओचं म्हणजे चॅनल आहे त्याच्यामध्ये प्लेलिस्टमध्ये जायचं, मराठी ग्रामरशी रिलेटेड मी कोणते टॉपिक नेमके कसे घेतो हे बघायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता तेव्हा तुम्ही लाईक करा, नाही तर नका करू, ते प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही कमेंट करून मला सांगायचं का व्हिडिओ कसं होतंय, काय होतंय, तुम्हाला काही अडचणी येत आहे का. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर कोणता टॉपिक नवीन पाहिजे असेल तर त्याचा पण मला व्हिडिओ तुम्ही म्हणजे कमेंट करून सांगायचं. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ काय करा मित्रांनो, पोहोचवा. आणि पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्याच्यानंतर जर व्हिडिओ पाहिलं नसल्या दिसत नसेल बरोबर तर पहिले क्लिअरिटी वाढवून घ्यायची, त्याच्यानंतर पूर्ण व्हिडिओ काय करायचं बघायचं. हे होते अरबी शब्द मित्रांनो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.